श्रीकृष्ण जन्माचा पाणा मथुरमध्ये अवतार धरीला कृष्ण देवकीच्या गर्भासी आला तोडून बेड्या बंद सोडीला चरणांच्या प्रतापे मार्ग दावीला जो जुरे जु चरणांच्या प्रतापे मार्ग दावीला जोबाणा जुरे जो गोकुळामध्ये श्रीकृष्णाला नंदाच्या घरी आनंद झाला तोरणे शिखरी बांधिती कुसुमांचे हार देव वर्षती जोबाणा जुरेदू कुसुमांचे हार देवर्षती जोबाळाजुरे जु। तिसऱ्या दिवशी वाजे वाजंत्री तासे नवती उत्सव करीती सर्वांच्या मुखी कृष्ण हा शब्द त्याचे छंदाने नाचे गोविंद जोबाळाजुरे जु। त्याचे छंदाने नाचे गोविंद जोबाणा जो, जो रेज जो। चवथ्या दिवशी चौकी चव बाळबाळींतीची नानी होती निंबे डाळिंबे नारळ आणि ती सख्या मिळून दृष्ट काळी ती जोबाण जो सक्या मिळूनी दृष्ट काढिती जो बाणा जुरे जो जु। पाचव्या दिवशी पाटा पूजन बांधिला फुलवर वाक्या तोरण सरी बिंदली आंगळे पहरण खिरी भरल्या ताटे ठेविली वाडून जो बाणा जो जो जु। ठेरी भरल्या ताटे ठेरीले वाढून जो बाळा जो रे जो दिवशी सटवी पूजन हळदी कुंक वाची देता तिवान एकमेकी सी सखया होऊन पान सुपाऱ्या खोबरे वाटून जो बाळ जुरी कोबरे वाटून जो जो जु। सातव्या दिवशी सटवीचा फेरा गोपा बाळ तीन आवरून धरा सांजच्या प्रहरी अंगार करा गाई वासरा मुलाले करा जो जोरे जो जु। गाई वासरा मुलालेकरा करा जो बाळाजूरे जो, जो जो आठव्या दिवशी आठवी चौकी गोपा बाळंतीन नवती सनाती नाती सखऱ्या मेळोनी जागरण करीती कृष्णाचा लिला आनंदे गाती जो, बाणा जो रे कृष्णा चालीला आनंदे गाती जो बाळा जोडे रोज जुर। नवव्या दिवशी नवस केला खेळने वाहीन तुझला रत्न जडित पालक सजला वरती श्रीकृष्ण मोदे पहुडला जो जो, रे जो जो वरती श्रीकृष्ण मोदे पहुडला जो जो, रे जो जो दहाव्या दिवशी दहावी चौकी नानी बळवून सारवल्या भिंती मुठ भरल्या ओट्या दिल्या देव स्वर्गीचे पुष्पेवर जो रोबाण जुरे देव स्वर्गीचे पुष्पेवर जो जोबाण जुरे दूज अकराव्या दिवशी अकरावी चौकी यशोदा बसली मंचकावरती नैनाच्या कोरी काजळ भरी वाळ्यांचा नाद उमटे मंदिरी जो जु। वाळ्यांचा नाद उमटे मंदिरी जो बारा जो जु। बाराव्या दिवशी बास येती परोपरी पक्वने समय करीती लाडू मोदक पंखा वारीती

गा वासरे मोदे हम्बरति जो बाला जुरे जुर। गा वासरे मोदे हम्बरति जो बाला जुरे जुर। चौदाव्यावी चौदी चौकी नंदी महादेव परतूनि बाळ श्रीकृष्ण दर्शने मागती गोपांचे मीठ बळीराम घेती जो बाळा बाळाजोरे गोपांचे मीठ बळीराम घेती जो बाळा बाळाजोरी दोजू पंधराव्या दिवशी पंधरावी चौकी नगरीच्या नारी मिळून येती पाळण्यामध्ये दे देव मोरारी नाव ठेविले श्रीकृष्ण हरी जो बाळाजोरे नाव ठेविले श्रीकृष्ण हरी जो बाळाजोरे जो सोळाव्या दिवशी सोहळा केला गोपी गवळणीने कृष्ण अळविला त्यांच्या हृदयी आनंद झाला एका जाणार्दनी पाळा गायला जोबाळ जो रे एका जनार्दनी पाळा गाईला जो बाळा जो रे जो रे